राज्याच्या दृष्टीनं निश्चित भूषण महाल भागामध्ये जो तणाव काल निर्माण झाला आणि या तणावानंतर जी दगडफेक झाली त्याच्यात पोलीस अधिकारी जखमी झाले कित्येक वाहनं जळाली दुचाकी वाहनं जळाली राज्याचे मुख्यमंत्री नागपूरचे आहेत गृह मंत्रालयाचा कारभार सुद्धा त्यांच्याकडेच आहे आणि या राज्याच्या गृहमंत्र्याच्या शहरामध्ये अशा पद्धतीनं दंगल होते जाळपोळ होते सभापती महोदय सभापती महोदय पोलिसावर हल्ले होतात आणि ही बाब मला असं वाटतं दंगलीचं लोन दुसरीकडे पोहोचलं नाही पाहिजे महाराष्ट्र हा अतिशय संवेदनशील आहे आणि असं असताना ज्या पद्धतीनं धार्मिक तणाव धार्मिक उन्माद वेगवेगळ्या पद्धतीनं आताच्या घडीला या महाराष्ट्रात होऊ पाहतोय आणि काल त्याच प्रसाद उमा पेटल सभापती महोदय सभापती मोदय दुर्दैव की नागपूर सारख्या शहरामध्ये अचानक अशी दंगल होते आणि राज्याच गुप्तचर खात हे झोपलेलं आहे का राज्याचं गृह मंत्रालय झोपलेलं आहे का मी नागपूरला काही जणांना ना फोन लावला तर त्या ठिकाणी पोलीस फोन सुद्धा उचलत नव्हते काही अधिकारी अशा प्रकारची माहिती आहे आणि पोलीस अधिकारी फोन लावत नव्हते पोलीस अधिकारी घटना घडल्यानंतर उशिरा त्या ठिकाणी पोहोचलेले आहे जर गुप्तचर यंत्रणा सक्षम असती पोलिसांनी पूर्ण लक्ष दिलं असतं तर मला असं वाटतं अशा घटना या नागपूरमध्ये घडल्या नसत्या सभापती महोदय आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्थेचं असं वातावरण या राज्यात निर्माण होत असताना मला आठवत आहे माझ्याकडे एक ट्विट आहे मान्य देवेंद्रजी फडणवीसांचं की किरीट सोमय्या कोणत्या तरी पोलीस स्टेशनला गेले होते कुर्ला का घाटकोपरच्या आणि त्यांच्या गालाला काहीतरी छोटस असं एक लागलं होतं तर देवेंद्र फडणवीसांनी ते ट्विट केलं होतं ते माझ्याकडे अजून पण आहे आणि त्यांनी राज्याची कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे आणि राज्याची कायदा व्यवस्था डळ्यामुळं हे सरकार काम करण्यास सक्षम नाही अशा प्रकारचं वक्तव्य विरोधी पक्ष नेते त्यावेळेसचे जे देवेंद्रजी फडणवीस साहेब होते जे आताचे राज्याचे मुख्यमंत्री आहे त्यांनी अशा पद्धतीनं सभापती महोदय ट्विट केलं होतं मला माझ्याकडे आठवतं तेवीस एप्रिल दोन हजार बावीस आहे त्यांचं स्वतःच इट्स अ टोटल कोलॅप्स ऑफ लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन इन मुंबई अँड महाराष्ट्र पूर्स अटॅक बीजेपी महाराष्ट्र लीडर किरीट सोमयाजी राइट इन फ्रंट म्हणजे त्यांनी असं म्हटलं होतं की कि किरीट सोमय्याला मारल्यानंतर राज्यातली लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन पूर्णपणे कोलायप झाली म्हटलं होतं माझा हा प्रश्न आहे सरकारला जर त्याच किरीट सोमयाला एवढं मारल्यानंतर जर लॉ अँड ऑर्डर व्यवस्था कोलॅप होत असेल तर आज राज्यामध्ये नागपूर सारख्या ठिकाणी एवढी दंगल होते तर राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे का राज्यातली पोलीस झोपलेली आहे का पोलीस सर्वसामान्य माणसाचा फोन घेत नाही पोलीस दंगल घडल्यानंतर तिथं उशिरा पोहोचते राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दंगल भडकवण्याचं काम राज्यातले मंत्री वेगवेगळ्या ठिकाणी बोलतात राज्याचे मंत्री दंगल भडकवण्याचं काम बोलतात वेगवेगळ्या जाती धर्मावर टीका करतात करावं ज्याचा त्याचा विचार ज्यांनी त्यांनी करावा त्याच्याविषयी काही प्रश्न नाही परंतु मंत्री राहिलेले लोक मंत्री असलेले लोक ज्या पद्धतीनं जातीवाद फैलावण्याचं काम या राज्यात करत आहेत सभापती महोदय हे भूषणावं नाहीये आणि म्हणून मी दोनशे एकोणनास याच्यासाठी मांडलाय की राज्यात को कायदा आणि सुवस्था पूर्णपणे कोलॅप झालेली आहे कायदे आणि कुठंच राज्य राहिलेलं नाही आणि म्हणून या सगळ्या कामकाज थांबवून याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय राज्यामध्ये मह ज्या पद्धतीनं अशा पद्धतीनं दंगे घडताय मारता तर आहे का याच्यावर प्रतिबंध येण्याची आवश्यकता आहे आणि सगळ्यात आधी सत्ताधारी पक्षाच्या लोकांचे थोबाड शिवले पाहिजे सभापती मत आहे मी जाणीवपूर्वक हा शब्द वापरतोय की यांचे तोंड शिवले पाहिजे यांचे तोंड ज्या पद्धतीनं बोलतायत त्याच्यामुळे राज्यामध्ये अशा पद्धतीनं स्थिती निर्माण होते आणि म्हणून मी टू दोनशे एकोणनव्वद मांडलाय माझं मत असं आहे की सगळं कामकाज बाजूला ठेवावं आणि याच्यावर सभागृहात चर्चा व्हावी अशा प्रकारची विनंती मी आपल्या मार्फत करतो